आमची कथेची तयारी आज आहे. कथेचा पहिला दिवस. कथा इथं झाली आज. कथा झाली आज. पूर्ण पहा तुम्ही, याच्यात काय बदल दिसतोय तुम्ही सांगा. हो का, पूर्ण पहा काय बदल दिसतोय. फक्त टवळ झाकलेला ह्याचा बदल नाही, दुसराच बदल आहे. कोणता? ही पायऱ्या आहेत ना, इथं पायऱ्या होत्या, ते पायऱ्या इकडे टाकल्यात. इथं नव्हत्या पायऱ्या, म्हणजे इथं नव्हत्या पायऱ्या, इकडे टाकल्यात. आज झाली कथा पहिला. हो का, इथं झाली. हो का, ही आहे का? हो का, हो का, इथं ही पूजा, इथं कृष्ण आहे. हो का, इथं आमचे दादा इथं, म्हणजे माझे पंजोबा. आणि इथं सद्गुरू अण्णा महाराज. आणि इथं कृष्णा दिसत नाहीये, कारण हे असं झाकलेलं आहे त्याच्यामुळे दिसत नाही. इकडे बी डीजे झाकलाय, म्हणजे मिक्सर खालून दिसतोय थोडा. तर व्हिडिओ आवडला असेल, जर तुम्हाला डेकोरेशन आणि इथं सगळं झालेली कथा आवडली असेल, मी कथा आज लाईव्ह करणार होतो पण तुम्ही मला सपोर्टच करणार. माझे तुम्ही 50 सबस्क्रायबर पूर्ण केले नाहीत, त्यासाठी आता काय करू मी? लाईव्ह कथा टाकणार होतो पण तुम्ही आज माझे 50 सबस्क्रायबर पूर्ण केलेले नाहीत, त्यासाठी मी टाकलेले नाही. तर व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा, पटकन सबस्क्राईब करा. म्हणजे मी ही कथा फक्त आता 6 दिवस राहिलेत, पटकन सबस्क्राईब करा. लाईक करायचं राहू द्या पण सबस्क्राईब करा लवकर, ही कथा तुम्हाला दाखवण्यात येईल. पहा इथं झाली ती कथा. हो का, इथे एक बॅनर आहे, हा बॅनर त्यांचं नाव आहे नारायण एकनाथ माळी ह्यांचं. आणि हे महाराज होते आज कथा करायला. दिसायला फोटोमध्ये तरुण आहेत पण आहे तर मग म्हणजे असे वयस्कर नाही तर साधे सुधे आपले.